हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? तर सकाळी सकाळी 6 वाजता उठून आम्ही निघालो होतो मंदिरामध्ये, कारण मम्मीची एक छोटीशी इच्छा अशी होती की तिला प्रसाद घालायचा होता मंदिरामध्ये.
तर आज मी आली आहे रेवणसिद्ध मंदिरामध्ये, कारण आज थोडा प्रसाद होता आमचा, त्यामुळे श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे आम्ही आलो होतो.
तर मंदिरामध्ये आल्या आल्या आम्ही आधी नारळ, पेढे वगैरे घेतलं सगळं. आम्ही सगळे मंदिरामध्ये गेल्यानंतर आरती चालू झाली आणि माझी आजी आणि आजोबा पण आले होते. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि प्रसाद द्यायला चालू केलं. खूप असं मोठं जेवण नव्हतं घातलं आम्ही, फक्त भात होता, शिरा होता आणि आमटी एवढंच आम्ही प्रसाद घातला होता. जेवण खूपच छान झालं होतं. जेवायला माणसंच इतकी जास्त आली होती ना की पूर्ण प्रसाद संपून गेला होता. शेवटी शेवटी जी लोकं येत होती ना त्यांना आम्ही थोडासा शिरा राहिला होता, तोच प्रसाद म्हणून आम्ही थोडा थोडा देत होतो. त्यानंतर सगळे जेवण तर झाले होते. त्याच्यानंतर आम्ही तो पूर्ण हॉल साफ करून घेतला. एका बाजूने मी साफ करत होती आणि दुसऱ्या बाजूने माझा भाऊ साफ करत होता, कारण माणसं जेवण झाल्यानंतर तिथे थोडंफार अन्न पडलं होतं, तर ते आम्ही दोघांनी पण साफ करून घेतलं मस्तपैकी. त्यानंतर भांडी पण धुवून घेतली, जी काही होती ना प्रसादाची ती भांडी पण धुवून घेतली. हे माझे आजोबा आहेत, मम्मीचे पप्पा, यांना मी दादा म्हणते. दादा, मी, आजी आणि माझा भाऊ म्हणजे बाळा, आम्ही चौघेजण ते जे भक्तनिवास आहे रेवणसिद्धचं ते बघायला गेलो होतो. आणि त्यांनी ते भक्तनिवास खूप छान पद्धतीने बांधलं आहे. तिथे 4-5 मला वाटतं रूम्स आहेत, नंतर स्वच्छतागृह वगैरे आहे, मोठा हॉल पण आहे जेवणासाठी वगैरे, मस्त छान केलेलं आहे त्यांनी ते. संपूर्ण भक्तनिवास आम्ही फिरून आलो. त्यानंतर आसपासचा जो परिसर आहे, झाडे वगैरे लावलेली होती, तर ते पण आम्ही सगळ्यांनी बघून आलो. त्याच्यानंतर आजी आणि आजोबा जाणार होते घरी, म्हणून आम्ही प्रसाद करून घेतला. तिथेच एक जणांनी अजून एक प्रसाद घातला होता, तर तिथेच आम्ही प्रसाद घेतला. त्याच्यानंतर ना या मंदिरामध्ये श्रावण महिना चालू असल्यामुळे ना भरपूर भक्त येत होती आणि ही एक ट्रिप आली होती इथे दर्शनासाठी.
कमी पडलं तर गारा खातेले, नाही कमी पडलं तर हाय असं खात. तो काय म्हणला, 5 किलो तांदळाला 3 किलोच गारा पुरतोय, ती मापच होतंय. परत मग म्हणलं, मग तसं सांग, तर म्हणला मग तेवढं करस तर मग 50 माणसाचं जेवण बघूया. म्हणून ती माणसावरती तर ताटावर जेवण घेतलं नाही तर मी काय म्हणतो, ते 5 किलो गारा आणि नुसते आमटी करायची आहे, शिरा भात आणि आमटी एवढंच.
आजी आणि आजोबा घरी जाणार होते आणि ते ज्या रिक्षातून आले होते ना त्याच रिक्षातून आम्ही त्यांना घालवलं. त्यानंतर मी आणि बाळा थोडीशी मस्ती करत होतो, ते बघा आता.
हॅलो गाईज, बोल.
काय बोललो?
मगाशी तर बोलत होतं.
Welcome guys, my Didu YouTube channel. Hello guys, हे माझी दिदी आहे आणि हे कुठे गेली? हे माझी दिदी आहे आणि ही दिदी माझी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवते आणि तिला चांगल्या प्रकारे सबस्क्राईब करून तिला चांगले वोट द्या.
तर आता इथलं सगळं काम उरकलेलं आहे, म्हणजे प्रसाद वगैरे देऊन झालेला आहे, सगळं जे काही सामान होतं ते निपटवून झालेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहे घरी. घरी जाऊन पण मला काम करायचं आहे आणि आज उद्यापन आहे, त्यामुळे त्याचीच तयारी वगैरे करायची आहे सगळी.
सगळं करून झालेलं आहे, म्हणजे प्रसाद वगैरे देऊन झालेले आहे. आम्ही दर्शन वगैरे पण घेतले, आम्ही पण प्रसाद घेतलेला आहे. तर आता आम्ही घरी जाणार आहे. घरी पण जाऊन आम्हाला खूप काम आहे, म्हणजे आज संध्याकाळी घरी पण जेवण आहे, कारण मम्मीने नवनाथांचं ग्रंथ चालू केला होता, तर त्याचं आज उद्यापन आहे.
नवनाथ
तर मी आज तुम्हाला दाखवेलच आज काय काय मी करेल, काय काय ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवेन. तर आम्ही आत्ताच घरी आलो आहे. आत्ताच घरी आलो म्हणजे एक झाले अर्धा तास. घरी येऊन पूर्ण घरातली कामं वगैरे केली, कारण आम्ही सकाळी उठून लवकर गेलो होतो, पहाटेचंच गेलो होतो, कारण आरती पण आम्हाला करायची होती, त्याच्यानंतर प्रसाद पण होता, त्यामुळे आम्ही लवकर गेलो होतो. त्यामुळे घरातली कामे काही आम्ही केली नव्हती. त्याच्यानंतर घरी येऊन कामं वगैरे केली मी धुणं वगैरे धुतलं, तोपर्यंत मम्मी तांदूळ निवडतच होती. तोपर्यंत तिला आठवलं की नारळ आणायचे, तर ती आता गेली नारळ आणायला. मी आता ही भात निवडतीये, तांदूळ निवडतीये. तोपर्यंत गॅसवरती कालवण टाकले. मम्मी आल्यानंतर तिला हा थोडा राहिलेला मी निवडायला देईल आणि त्याच्यानंतर मम्मी शिरा करून घेईल. तर आता हे आहे रात्रीची तयारी, म्हणजे मम्मीने उद्यापन सॉरी नाथांचं ते ग्रंथ वाचायला घेतला होता, त्याचं तो उद्यापन आहे, त्यामुळे ते नवनाथांना जेवण वगैरे घालायचं आहे, तर त्याच्यासाठी ही सगळी तयारी.
सर्व जेवण बनवून झालं होतं, भात, चपाती, नंतर आमटी वगैरे बनवून झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही वडे पण केले होते, खीर पण केली होती, तळण केलं होतं. आता फक्त नवनाथ देवांना जेवायलाच फक्त घालायचं होतं आणि हे आहेत आमचे नवनाथ. मस्तपैकी आरती झाली आणि नवनाथ देवांना आम्ही जेवायला घातलं.
नाम घ्या श्रीहरीचे.